आमच्याकडे एकशे तीस अणुबॉम्ब आहेत ते फक्त सजावटीसाठी नाहीत आमचे सगळे मिसाईल्स भारताच्या दिशेने आहेत जर भारतानं कोणतंही धाडसी पाऊल उचललं तर त्यांना याची किंमत मोजावी लागेल ही धमकी दिली आहे पाकिस्तानचे रेल्वे मंत्री हनीफ अब्बासी यांनी पलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सध्या भारत पाकिस्तानमध्ये प्रचंड तणावाचं वातावरण आहे हल्ल्यानंतर भारतानं सिंधू जल करार स्थगित केला तर त्याला पाकिस्ताननं शिमला करार रद्द करून उत्तर दिलं दोन्ही देशांच्या सरकारनं आपापल्या सैन्याला अलर्ट केलं सध्या अरबी समुद्रात हालचाली वाढल्या असून गुरुवारी भारतानं समुद्रात मिसाईलची चाचणी घेतली दुसरीकडे पाकिस्तानच्या नेवीनंही तयारी सुरू केली या तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानच्या मंत्र्याकडून थेट अणुबॉम्बची धमकी आली यामुळं हा तणाव आणखी वाढला आता पाकिस्तानकडून अशा प्रकारे धमकी येण्याची ही काही पहिलीच वेळ नाही यापूर्वी भारत पाकिस्तानमध्ये जेव्हा जेव्हा तणाव निर्माण झाला तेव्हा तेव्हा पाकिस्तानकडून अणुबॉम्बची धमकी देण्यात आली संपूर्ण जगात फक्त नऊ देश आहेत ज्यांच्याकडे अणुबॉम्ब आहेत पाकिस्तान हा यापैकीच एक आता प्रश्न हा आहे की ज्या पाकिस्तानची आर्थिक हालत एवढी खराब आहे जो देश त्याच्या सर्वायवलसाठी आय एम एफच्या कर्जावर अवलंबून आहे त्या देशाकडे अणुबॉम्ब कसे आले पाकिस्तान अणुवस्त्र संपन्न देश म्हणजेच न्यूक्लिअर पॉवर कसा बनला याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ नमस्कार मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलबिडू गोष्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तरची आहे त्या वर्षी भारतानं आपली पहिली न्यूक्लिअर चाचणी केली होती मिशनचं नाव होतं स्माइलिंग बुद्धा ही चाचणी यशस्वी झाल्यानंतर भारत एक अण्वस्त्र संपन्न देश बनला पण भारतानं या मिशनची सुरुवात बारा वर्षांपूर्वीच केली होती एकोणीसशे बासष्टमध्ये मध्ये भारत आणि चीन यांच्यात युद्ध झालं या युद्धात भारताचा पराभव झाला तेव्हापासूनच भारतानं होमी बाबा यांच्या नेतृत्वाखाली न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्याच्या दृष्टीनं पावलं उचलायला सुरुवात केली होती एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये भारताला यात यश आलं हे पाहून पाकिस्तानमध्ये मात्र खळबळ उडाली भारतानं अणुबॉम्ब बनवला आता आपल्यालाही लवकरात लवकर अणुबॉम्ब बनवावा लागेल असा निर्धार पाकिस्ताननं केला तसं पाहिलं तर पाकिस्ताननेही या घटनेच्या दहा वर्षाआधीच अणुबॉम्ब बनवण्याची इच्छा व्यक्त केली होती एकोणीसशे पासष्ट मध्ये जुल्फिकार अली भुट्टो पाकिस्तानचे अध्यक्ष होते त्यावेळेचं त्यांचं एक स्टेटमेंट फार प्रसिद्ध आहे भुट्टो म्हणाले होते जर भारतानं अणुबॉम्ब बनवला तर आम्ही गवत खाऊ वेळ पडली तर उपाशी राहू पण आम्ही आमचा बॉम्ब बनवू आता ती वेळ आली होती एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धानंतर पाकिस्ताननं स्वतःच्या न्यूक्लिअर प्रोग्रामचा स्पीड वाढवला या युद्धानंतर बांगलादेशची निर्मिती झाली होती म्हणजेच त्या युद्धात पाकिस्ताननं आपला जवळजवळ अर्धा भूभाग गमावला होता पाकिस्तानला अस्तित्वाचा धोका निर्माण झाला होता या भीतीतूनच पाकिस्ताननं न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्याची जोरदार तयारी सुरू केली एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये मध्ये भारतानं अणु चाचणी केल्यानंतर हॉलंडमध्ये राहणाऱ्या एका पाकिस्तानी शास्त्रज्ञानं भुट्टो यांना पत्र लिहिलं त्यानं पाकिस्तानच्या न्यूक्लियर प्रोग्राममध्ये मदत करण्याची इच्छा व्यक्त केली या शास्त्रज्ञाचं नाव होतं एकीव खान हेच एक्यू खान पुढे जाऊन पाकिस्तानच्या न्यूक्लिअर प्रोग्रॅमचे सर्वे सर्वा बनले या पत्रानंतर भुट्टो यांनी खान यांना पाकिस्तानात भेटण्यासाठी बोलवलं हे भेट डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये झाली या मीटिंग मध्ये नेमकं काय घडलं याची फारशी माहिती समोर आली नाही पण इथूनच पाकिस्तानच्या न्यूक्लिअर मोहिमेला सुरुवात झाली आता पाकिस्ताननं भारताचं अनुकरण करत अणुबॉम्ब बनवण्याचं ठरवलं तर होतं पण तो बनवायचा कसा हा मोठा प्रश्न होता त्या काळी भारतानं स्वतः फार कमी संसाधनांची मदत घेत अणुबॉम्ब बनवला होता पाकिस्तानकडे तर भारतापेक्षाही कमी संसाधनं होती अणुबॉम्ब बनवण्यासाठी अत्यंत कुशल इंजिनियर्स लागतात आहे अणुशास्त्रज्ञ आणि हे हवे असतात पण पाकिस्तानकडं या सगळ्याची कमतरता होती एवढंच काय तर पाकिस्तानकडं अणुबॉम्ब बनवण्यासाठी पुरेसं इन्फ्रास्ट्रक्चरसुद्धा नव्हतं एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये पाकिस्तानचे युकेच्या ऑटोमिक एनर्जी एजन्सीसोबत असलेले संबंध मोडले होते त्यानंतर पाकिस्तानच्या ऑटोमिक एनर्जी एजन्सीनं बेल्जियमच्या एका कंपनीशी करार केला या कंपनीसोबत मिळून पाकिस्ताननं आपल्या देशात गुप्तपणे पायलट स्केल रिप्रोसेसिंग प्लांट उभारायला सुरुवात केली हाच प्लांट पुढे जाऊन चिन्स्टेक अर्थातच पाकिस्तान इन्स्टिट्यूट ऑफ न्यूक्लियर सायन्स अँड टेक्नॉलॉजी म्हणून ओळखला गेला या रिप्रोसेसिंग प्लांटमुळे पाकिस्तानला प्लुटोनियम मिळवता आला असतं हा धातू वजनानं जड असलेल्या युरोनियमपेक्षा हलक्या वजनाचे न्यूक्लिअर डिव्हाइस बनवण्यासाठी वापरला जातो असं असलं तरी हा प्लांट तेवढा मोठा नव्हता ज्याद्वारे एका पूर्ण देशाचा न्यूक्लिअर प्रोग्राम चालवला जाईल त्या काळात पाकिस्ताननं मोठा रिप्रोसेसिंग प्लांट बनवण्यासाठी फ्रान्सशी वाटाघाटी करायला सुरुवात केली पण फ्रान्स सोबतची ही चर्चा अत्यंत मंद होती पाकिस्तान अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष मुनीर अहमद खान यांची मूळ कल्पना पाकिस्ताननं भारताप्रमाणे स्वतःचं न्यूक्लिअर इन्फ्रास्ट्रक्चर बनवावं अशी होती पण पाकिस्तानला लवकरच आपण हे उद्दिष्ट पूर्ण करू शकणार नाही हे लक्षात आलं शिवाय पाकिस्तानचं हे सुद्धा लक्षात आलं की त्यांनी फ्रेंचांनी पुरवलेल्या प्लांटमधून प्लुटोनियम मिळवून अणुबॉम्ब बनवला तरी यासाठी आवश्यक असलेले इतर घटक ते विकसित करू शकणार नाहीत तेव्हा पाकिस्ताननं अणुबॉम्ब बनवण्यासाठी शॉर्टकट वापरण्याचा निर्णय घेतला शॉर्टकट होता शक्य आहे तेवढीच चोरी करण्याचा शास्त्रज्ञ एकयू खान जानेवारी एकोणीसशे शहात्तरमध्ये पाकिस्तानात परतले त्यावेळी ते प्रचंड फेमस होते ते डच कंपनीमधली त्यांची नोकरी सोडून पाकिस्तानच्या न्यूक्लिअर प्रोग्राममध्ये सामील झाले होते त्यामुळं ते त्यांचं नाव जगभरात पोचलं होतं याच एकीव खान यांनी चोरीचा मार्ग निवडला समोर आलेल्या माहितीनुसार खान यांनी युरेन्को नावाच्या एका कंपनीकडून प्लांटची ब्लू प्रिंट चोरली त्यांनी कसं केलं त्यांना ही ब्लू प्रिंट कुठून मिळाली याची फारशी माहिती नाही पण याचा वापर करून त्यांनी एक सेंट्री फ्यूज बांधण्याची योजना आखली होती एकोणीसशे शहात्तरमध्ये पाकिस्ताननं आठ अणुऊर्जा प्रकल्प बांधण्याची योजना जाहीर केली ही अशी योजना आहे जी सध्या राबवण्याचा प्रयत्न इराणकडून सुरू आहे पण हे सगळं घडत असतानाच पाकिस्ताननं आपला रिप्रोसेसिंग प्लांट बंद करावा यासाठी अमेरिकेकडून पाकिस्तानवर दबाव आणला जात होता त्यावेळी कॅनडा पाकिस्तानच्या कराची इथल्या अणुभट्टीचा सप्लायवर होता पाकिस्ताननं आपला न्यूक्लिअर रिप्रोसेसिंग प्लांट बंद करावा यासाठी अमेरिकेनं कॅनडाच्या माध्यमातून पाकिस्तानवर दबाव आणायला सुरुवात केली हे सगळं असूनही फ्रान्स आणि पाकिस्ताननं मार्च एकोणीसशे शहात्तरमध्ये न्यूक्लिअर रिप्रोसेसिंगचा करार केला त्याच वर्षी ऑगस्टमध्ये अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री हेनरी किसिंजर यांनी पाकिस्तानला भेट दिली जर पाकिस्ताननं त्यांचा रिप्रोसेसिंग प्रकल्प रद्द करण्यास होकार दिला तर त्या बदल्यात त्यांना ए सेव्हन अटॅक एअरक्राफ्ट विकण्याची ऑफर दिली होती डिसेंबर एकोणीसशे शहात्तरमध्ये फ्रेंच सरकारनं हा दबाव कमी करण्याचा प्रयत्न केला त्यांनी घोषणा केली की जर हा एक प्रकल्प सुरू झाला तर भविष्यात ते आणखी न्यूक्लिअर रिप्रोसेसिंग प्लांट्सना पुरवठा करणार नाहीत पण एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये पाकिस्तानमध्ये मोठा बदल घडून आला आर्मी जनरल झियाउल हक यांनी बंड केलं या लष्करी बंडामुळे पाकिस्तानवर बाकीच्या देशांकडून अनेक निर्बंध लादण्यात आले आणि देशाची लष्करी मदत थांबवण्यात आली अशा प्रकारे हा पाकिस्तानच्या न्यूक्लिअर प्रोग्रामचा शेवट आहे असं बोललं गेलं ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये अमेरिकेच्या वाढत्या दबावामुळे फ्रान्सला पाकिस्तानसोबतचा आपला अणु करार रद्द करावा लागला याच काळात पाकिस्तानसोबतच्या त्या अणु कराराचे मोठे समर्थक असलेले फ्रान्सचे पंतप्रधान जॅक शिराक हे देखील आपल्या पदावरून पायउतार झाले होते ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये फ्रेंचांनी पाकिस्तानसोबतच्या करारातून माघार घेतली आणि या रिप्रोसेसिंग स्टोरीचा शेवट झाला पण इथं पुन्हा एकदा एकीव खान पाकिस्तानच्या मदतीला आले खान यांनी आधीच युरोपातून ब्लू प्रिंट चोरून आणल्या होत्या ते आता त्यांच्या चोरीच्या साहित्याचा वापर करायला इच्छुक होते फ्रान्सनं अणु करारातून माघार घेतली होती पण तरी पाकिस्तान एकीव खान यांनी चोरून आणलेल्या तंत्रज्ञानामुळे आपली अण्वस्त्र विकसित करू शकला पाकिस्तानकडे एकोणीसशे सत्त्याऐंशी पर्यंत अणुबॉम्ब बनवण्यासाठीचं कच्चं साहित्य तयार झालं होतं हे खान यांच्या नेतृत्वात बनलं होतं फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मध्ये पाकिस्तानच्या परराष्ट्र सचिवांनी जाहीर केलं की पाकिस्ताननं कमीत कमी एक अणुबॉम्ब तयार करण्याची क्षमता प्राप्त केली आहे त्यावेळी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी स्वतः घोषणा केली की आता पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहेत त्यांनी ही घोषणा पाकव्याप्त काश्मीरमधल्या मुझफ्फराबाद इथं केली होती त्यांनी असं भारताला डिवचण्यासाठी केलं होतं दुसरीकडे अमेरिकेनं पाकिस्तानवर त्यांचं न्यूक्लिअर प्रोग्राम मागे घेण्यासाठी दबाव आणणं सुरू ठेवलं होतं पण अमेरिकेला यात फारसं यश आलं नाही अमेरिकेनं त्यांच्या अडतीस एफ सिक्स्टीन विमानांची ऑफर पाकिस्तानला दिली पण पाकिस्ताननं ती मान्य केली नाही अठ्ठावीस आणि तीस मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला पाकिस्ताननं बलुचिस्तानच्या चगाई इथं सहा न्यूक्लिअर टेस्ट केल्या त्या महिन्याच्या सुरुवातीला भारतानं केलेल्या न्यूक्लियर टेस्टला पाकिस्तानकडून नेण्यात आलेलं हे उत्तर होतं चगाई वन आणि चगाई टू असे या न्यूक्लियर टेस्टचे कोडनेम होते यासह पाकिस्तान उघडपणे न्यूक्लियर टेस्ट करणारा जगातला फक्त सातवा देश बनला या न्यूक्लिअर टेस्टमुळे पाकिस्तानवर अनेक आंतरराष्ट्रीय निर्बंध लादले गेले पण पाकिस्ताननं त्याला न जुमानता स्वतःला न्यूक्लिअर न्यूक्लियर स्टेट बनवलं आज पाकिस्तान हा अणुबॉम्ब असलेला जगातला एकमेव मुस्लिम देश आहे ते यामुळेच पाकिस्तान शिवाय सध्या जगात फक्त आठ देश असे आहेत ज्यांच्याकडे सध्या अणुबॉम्ब आहेत ते देश म्हणजे अमेरिका रशिया चीन फ्रान्स युनायटेड किंगडम भारत उत्तर कोरिया आणि इस्रायल स्टॉकहोम इंटरनॅशनल पीस रिसर्च इन्स्टिट्यूटच्या अंदाजानुसार पाकिस्तानकडे सध्या एकशे सत्तर न्यूक्लिअर वेपन्स असण्याची शक्यता आहे तर फेडरेशन ऑफ अमेरिकन सायंटिस्ट आणि बुलेटिन ऑफ द ऑटॉमिक सायंटिस्ट यांच्यामध्ये ही संख्या एकशे पासष्ट ते एकशे सत्तरच्या आसपास आहे अंदाजानुसार दोन हजार पंचवीस संपेपर्यंत पाकिस्तानच्या एकूण न्यूक्लिअर वेपन्सची संख्या दोनशे ते अडीचशे पर्यंत वाढू शकते पाकिस्ताननं त्यांच्याकडे किती न्यूक्लिअर वेपन्स आहेत याचा कधीही खुलासा केलेला नाही हे सगळे आकडे आहेत ओपन सोर्स डेटा सॅटेलाइट इमेजेस आणि फिसाईल मटेरियल प्रॉक्शनच्या अंदाजावर आधारित तसं पाहिलं तर सध्या पाकिस्तानची अर्थव्यवस्था प्रचंड डबगायला आली हा देश सध्या आय एम च कर्ज आणि चीनकडून मिळणाऱ्या मदतीवर अवलंबून आहे पण असं असून सुद्धा पाकिस्तानची न्यूक्लिअर वेपन्स निर्माण करण्याची भूक थांबलेली नाही भारताची स्पर्धा करायची म्हणून या देशानं न्यूक्लिअर प्रोग्राम लाँच केला आर्थिक निर्बंध स्वीकारले प्रसंगी चोरीचा मार्ग वापरला पण शेवटी या देशानं स्वतःला अण्वस्त्र सज्ज बनवलंच आणि आता त्याच जोरावर भारताला धमकीसुद्धा दिली पुन्हा एकदा सध्याच्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलबिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका